हा, आज तारीख किती आहे? 27 नोव्हेंबर आहे ना?
हो.
तर आज 27 नोव्हेंबरला तुम्ही आले की नाही, हा प्लॉट बांधला नाही, तो बांधला, हा मोडून पडते त्याच्यात नाही तर.
हे मोडून पडला.
हां, तुम्ही जसं म्हणले व्हेरायटीचं काय महत्त्वाचं नाही.
राम राम मोडून पडला, मोडून पडला बा.
राम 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 राम.
हां, उचला ना ते झाड उचला बरं.
उचला आता, उचलून इकडे पहा.
हा, मोडून पडला, बांधला नाही ते.
हा
हे उभा राहते का? याला बोंड किती असतील? मोजता बोंड? बोंड मोजता का?
बोलायचं.
आता कुठे घ्यायचं?
हा, 200.
मोजा नाही का? मोजा, हिंमत करा. कोणतं गाव तुमचं?
आमचं खापरखेडा कळंबी.
तालुका, जिल्हा हिंगोली. खापरखेडा इकडे पण आहे, म्हटलं तिकडले आहे का तुम्ही?
नाही,
नागपूरकडे
आता एवढे जर बोंड लागले ते उभं राहत नाही ना झाड. आता याची पहिली फळफांदी पहा कुठून आहे ती फळफांदी आहे का ह्या आहे?
उभं राहील झाड. एकदम बुडाला आहे.
एकदम बुडाला आहे ना, ते तुमच्या हातातली फळफांदी आहे.
पाठीवर पण लहान आहे.
हे फळफांदीचं
हां, तेच तुम्ही तोडता त्याला 100 बोंड लागतात. बरेच जण तोडतात की नाही, ते तोडायची नाही, त्याला 100 बोंड लागतात.
हो
तुम्ही उत्पादन किती घेता एकरी?
आमच्या इकडे काय नाही, लय जमीन हलकी आहे हो साहेब आमची.
हे
आहे, हलकीच आहे ना.
हा, नाही नाही, अशी नाही आमची, एकदम खडकाळ.
नाही, लई हलकी आहे. हे वरी पाहिलं विटाची
येतं विटीची भट्टी होती मागच्या वर्षी.
आमची जमीन म्हणजे लय खडकाळ आहे.
भट्टी पण हलकी, लेवल केलेलं राहणार आहे. ते
लेवल केलेलं आहे.
नाही पण तुमची जमीन नरम तरी आहे, आमच्यात फतर आहे जमिनी.
इकडे भरलेलं आहे काय
ते शेणखत प्रक्रिया राहते ना, प्रक्रिया टाकतो की नाही आपण, जसं तुम्ही तणनाशकले मारता त्याच्यामुळे जमीन कडक येते.
शेणखत प्रक्रिया आता शेतकरी रोज 150-200 लोक
हा, शेणखत
हां,
येतात ना, हे एक
शेणखत
शेणखत प्रक्रिया करावं लागते.
दबून जाते, तुरून चाललं सर
शेणखत.
शेणखत तुम्ही किती टाकता एकरी?
दोन ट्रॉली.
2 ट्रॉली.
सुरुवातीला एक ट्रॉली जरी टाकली तुम्ही तरी प्रक्रिया करावं लागते.
हां,
ते सावली खाली ढीग मारायचा, नंतर PSB trichoderma azotobacter टाकून 2-2.5-3 महिन्यात बारीक होते पत्तीसारखं, ते टाकून द्यायचं शेणखत.
आपण तसंच फेकतो कोंडा.
आपण
मग काय
काय ट्रायकोडर्मा आणि दुसरं काय?
अहो आम्हाला काय शेतकरी आले की काय आमचं आमचं पाळी चुकली, कोणी म्हणते खत देणं चुकलं, कोणी म्हणते फवारणी चुकलं, कोणी म्हणते व्हरायटी चुकलं. आम्ही म्हणतो तुमची आमची कुठंच बरोबर नाही, तुमची आमची कुठं बरोबर आहे की तुम्ही ज्या दुकानमधून जे पाकिट घेता ते आपण घेतो, फक्त इथं एकच बरोबर आहे. ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की आपल्या जे काही 99% गोष्टी आता ते सर्व चुकीच्याच होतात. आणि आपण चर्चा केली तर लक्षात येईल. तरी पण एवढी काळी आई मोठी आहे समजा की आपल्याला काय ना काय उत्पन्न देऊन जाते, ठीक आहे.
नाही दिली ते.
आमच्या जमिनीत तुमच्या जमिनीमध्ये आम्हाला डिफरंट दिसते थोडं.
त्या वरती पाहिलं खाली लई हलकी राहणार, मुरुमच आहे.
मुरुमत आहे याच्यात मुरुमत आहे.
या नाही पाहिजे पाणी वाळायला नाही हे हे वाळायला हे मुरुम नाही का हे?
हे मुरुमत होय.
ते भाई ते दिसते ते उभे हातात मुरुमच आहे.
थंडी जमीन.
आणि आपल्याला आमच्या जमिनीत कसं खाली लगेच 2-3 फुटावर एकदम एका जीवाचा पत्थर लागतो.
थंडी फिंडी काय नाही, लईच हलकी आहे राहणे.
नाही नाही, इकडं बघा, तुम्ही जमिनीचं म्हणाले ना,
तुमचं जेवढं रान हलकं ना तेवढं उत्पन्न जास्त येईल
हां.
इकडं तुम्ही जमिनीचा विषय म्हणाले ना, याच्या बाजूला प्लॉट आहे ना दुसरा, आत्ता पाहून आलो आम्ही, ते पाहणं जाताना मग ते असंच राहायला पाहिजे.
आता या काळात.
हा, <laughs> जमिनीचा विषय सोडून द्या तुम्ही, याच्यापेक्षा चांगलं आहे. काळी जमिनीमध्ये ते पण बोंडसड येते भरपूर. आता दुसरं आमचं शेत मेहनत आणि लावण्याची
मेहनत महत्वाची आहे.
याला खताचं नियोजन कसं करता तुम्ही?
टेक्निक.
नियोजन वगैरे ते सांगत बसून सगळं बसून.
दुसरा कुठं प्लॉट आहे आता तुमचा?
तो ओलिताचा आहे.
दुसरा ह्याच्या परत लई चांगला होता, पण ते सर्व वाहून गेला, 3 एकर वाहून गेला.
नाही पुरा ना.
तुम्ही आता एकरी उत्पादन किती घेता?
आमच्या इकडे काय चांगली सोय केली तर आम्हाला लय 10चा 8चा.
10. हां, तर याच्यामध्ये तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटते आज 27 नोव्हेंबरला?
आता याच्या हिशोबाने तर तुम्हाला सरासरी एकरी 20च्या जवळपास यायला पाहिजे आमच्या हिशोबाने.
आता 13 क्विंटल निघला याच्यात एकरी, 14 क्विंटल.
14.
14 एकरी एकच बरं आहे का?
1.25 एकरा, 1.25 एकरात 14 नाही.
आता तुम्ही 20 क्विंटल म्हणता ना, 20 क्विंटल कापूस याला बोंड किती लागते तर?
आता तेवढं काय गणित आम्ही मोजत नाही. आमच्या इकडे लय कोण्या झाडाला 15 पक्के नाही येत, 10चा नाही येत.
नाही नाही, तुम्हाला 10च येते की नाही? कितीच आहे ती?
चांगली सोय केली तर 8चा 9चा.
8चा येते ना. मग तुमच्या परता किती चांगला वाटते?
लय आमच्यापेक्षा 4 पटीनं 5 पटीनं चांगलं आहे.
3-4 पटीनं.
मग तुम्ही 20च कशी काय म्हणाले?
म्हणजे आमच्या आवरेतूनच.
832 व्हायला ना ते.
आमच्या याच्यात पुन्हा बोंड असं आमचं राहत नाही तयार, आमची किरकोळ बोंड निघते, ते बोंड ताजं निघते.
बोंडसड आहे.
ते खूप बोंड दिसायला सारखं आहे बोंड दिसायला.
संध्याला कोण गेलं तरी ठोकरच आहे.
लागतच राहते, 11 महिने चालते प्लॉट. ते पाहतो की नाही पलीकडे, ते 5 महिना सुरुवात झाली ना आणि आणखीन वाढ सुरूच आहे.
हा. ते ते थेल ते प्लॉट चांगलं काय हे बरं, आम्हाला तर वाटायला हे चांगलं.
हे चांगलं आहे. आणि जसं तुम्ही 20 जरी म्हटले ना, कोरडवामध्ये 20 खूप खूप झाला ना, लोक 3 आणि 4 क्विंटलच घ्यायला कापूस आहे की नाही.
पण तिकडे कापूस जास्त निघाला, इकडे लहान निघला, इकडे चांगला निघाला.
जनरली आपण कोरडवामध्ये 4 आणि 5 क्विंटलच्या वर कापूस नाहीत ना. हे कोरडवामध्ये 20 जरी झालं तर खूप झालं ना, 20च्या तर लय पलीकडे होईल.
आणि ते जरी बोंड जरी लहान वाटत तरी फुटायला मस्त पाहता की नाही, तसं फुलायला कसं मोकळा आहे.
मोकळा. याच्यावर असं पाहिजे.
हा लय सोपं.
याचे बोंड चांगले.
बोंड चांगला आहे.
हो.
कापूस
जागा येते सगळं.
फुटणं महत्त्वाचं चांगला.
एवढा आहे ते पहा,
आता बऱ्याच शेतकऱ्या 2 वेळेस नाही होऊन फुटण झाला कापूस, ते बोंडसड आहे ना भरपूर.
बोंडसड आहे ना सर्व, आता खतम झालं.
ते बोंड पाणी देताना कसं आहे, प्रत्येक तासात जर पाणी दिलं तर कापूसच फुटत नाही. आणि थंडीमध्ये बोंडसड जास्त येते,
आणि सर्वात मोठा विषय जे आहे ना बोंडसड आहे ना, याच्यामुळे उत्पन्न घटायला आपण 3-4 वर्षापासून खूप सांगतो, निवेदन देतो वगैरे, खूप शेतकऱ्याला बोलतो ना, आणि ते तसं होतं ते, पण ते फुटायला. म्हणून आता हे जास्तीत जास्त बोंडसड सर्व लोकांना समजावं म्हणून आमचे ते आता ठाकरे
माल तयार होत नाही.
ह्या चार हाताने त्यामध्ये
साहेब आहेत, पत्रकार आज आले, ते पूर्ण आता माहिती टाकणार आता सर्व बोंडसड विषयावर.
बदनान मोड नाही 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 बदनान मोड मोडत नाही तो पण बदनानं मोडतो ते. आपण ते आम्हाला माहिती उमरेल
ते आता कसं ते फुटायला चिकट राहते ते, तसं ते सडायला पण नाही, पण ते शेतकऱ्याच्या
कवडी कवडी तयार होते,
किडेल निघते.
शेतात सर्व बिलकुल काळटकच होऊन जाते
कवडी तयार झाली,
माल तयार.
माल तयार.
त्या सडतीनंतर आळी येते, त्याला बोंडाळी म्हणतो आपण.
ते ते लय महत्वाचं आहे. आता याच्यात 5% बोंडसड आहेच. ते बोंडसड नाही झाल्यावर तर आम्हाला 40-50 पर्यंत ॲव्हरेज आहे.
आणि काळ्या जमिनीमध्ये
गेल्या वर्षी 39 झालं, गेल्या वर्षी 39 झालं.
तुम्हाला किती येते साहेब एका एकरी?
एकरी 19.
म्हणजे 30-35 पहिला निघते, पुन्हा 10-15 वर्षभर आहे.
वर्षभर राहते.
वर्षभराचा आहे बरं, आता एकदाच नाही.
आणखी याला आणखी कालावधी लई मानवी राहिली ना.
हा, खूप आहे.
मे पर्यंत चालत असेल.
मे पर्यंत आहे. तुम्ही या ना एकदा पुन्हा मे मध्ये पण. आता हे काय काय शेतकरी बांधण्यांना जास्त खर्च असते, पण असे नुकसान होते ना खूप.
हो.
अर्ध्यातच मोडायला हे आता पट पाणीच आहे सध्या.
याला पाणी कसं सोडता तुम्ही समजा किती दिवसाला?
पटपाणी पण एक पट्टा आहे, जमीन लय हलकी आहे.
पण आतापर्यंत कोरडवाहू आहे प्लॉट हा. आता घरून 1.5च्या मोटरचं पाणी आणलं आम्ही.
अजून पाणी दिलं नाही ना.
तिकडे तिकडे दिलं, पलीकडे तिकडे
पाणी दिलं की बोंडसड येते, बोंडसड येते लय.
फायनली
बोंडसड वाढते म्हणून बंद आहे प्लॉट.
ते पाणी प्रत्येक तासाच पाणी द्यायला जमत नाही.
कोरडं प्लॉट
हा
जसं की आता थंडीमध्ये बोंडसड लय वाढते, मग पाणी देताना कसं लय कमी द्यायला लागते.
जेवढं पाणी कमी राहतं तेवढा कापूस चांगला.
हा
आता <clears throat> जानेवारीपर्यंत पाणीच नाही द्यायचं. ज्या ज्या लोकांच्या भारी जमीन येतात की नाही, त्याला बोंडसड जर यायची नसेल तर जानेवारीपर्यंत पाणी नाही आणि
हा.
आता यावर्षी जवळचे लोक भरपूर यायले.
खतही नाही. नंतर समजा जानेवारीपासून आपल्याला फळं चांगली होते. आता कसं झालं आहे, पहिले कापूस कंटिन्यू वर्षभर चालायचा, पण या बोंडसड रोगामुळं कापूस आपल्याला स्टॉप द्या, पाणी बंद करायला लागते.
नाही, परगावचे लोक घेऊन यायले.
काळ्या जमीन तर जमतच नाही पाणी. आणि ब्ल्यू कापूस स्टेप्टोसायक्लिन याच्या फवारण्या 2-3 कंटिन्यू, किंवा मग लय असेल तर कस्टोडिया घ्यायचं 25 ml सोबत आशाटाप म्हणून हे अशा फवारण्या घ्यायला लागते. हा रोग कंट्रोल होणं महत्त्वाचा आहे.
त्या हा.
आता याच्या बाजूला एक दुसरा प्लॉट आहे, त्याच्यात गेलो आता आम्ही 100% कोणतेही बोंड फोडा, प्रत्येक बोंडात बोंडसड आहे. याच्यात तरी कमी आहे, जसं की याच्यात 10-15% आहे समजा, जसं 100 बोंड लागले तर 70-80 बोंड तरी फुटतील.
नाही घेणार काय काय बोंब.
पण पारंपरिकमध्ये 100% 2 वेळेस नाही झालं की प्लॉटच संपून जाते.
चला.
आता थंडीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव वाढते, त्याच्यामुळे या थंडीमध्ये पाणी नाही द्यायचं बिलकुल.
आमचे प्लॉट संपल्यासारखेच आहेत.
आमचे
मोकले लाटीसारखे आहेत.
लाट उतार आहे. आम्हाला 5चा उतार आहे यावर्षी.
तिकडले पोर.